घोड्यांची शर्यत पाहण्यासाठी गेलेल्या Kolhapur आतील राजेंद्रनगर, कसबा बावडा, गांधीनगर परिसरातील तरुणांना बेदम मारहाण करण्याची घटना आज दुपारी 11 वाजण्याच्या सुमारास घडली. घटनेनंतर या तरुणांनी आपली वाहनं टाकून पळ काढला, तर मारहाणीत जखमी झालेल्या तरुणांवर CPRमध्ये उपचार सुरू आहेत. हातकणंगले तालुक्यातील मंगरायाची वाडी इथं आज घोडागाडीच्या स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धा पाहण्यासाठी Kolhapur आतील करण सकट, शंकर नागटिळे, संकेत जाधव, प्रशांत कांबळे, जुनेद शेख यांच्यासह काही तरुण मंगराईची वाडी इथं गेले होते. दरम्यान एका घोड्याला चोरून नेत असल्याच्या संशयावरून स्पर्धा कमिटीतील काही सदस्यांनी या तरुणांना अडवलं. त्यांना जाब विचारला. कमिटी सदस्यांना काहीतरी गैरसमज झाला असं सांगत असतानाच Kolhapur आतील तरुणांना मारहाण करण्यास सुरुवात झाली. त्यामध्ये 6 ते 7 तरुण जखमी झाले. शिवाय या तरुणांच्या दुचाकींची तोडफोड करण्यात आली. त्यामुळे जखमी तरुणांनी तिथंच वाहनं टाकून पळ काढला. दुपारी हे तरुण उपचारासाठी CPRमध्ये दाखल झाले. या घटनेची नोंद cpr police चौकीत झाली आहे.